हातकणंगले येथे तीन दिवसापूर्वी भाड्याने राहण्यास आलेल्या रुपाली दादासाहेब गावडे, वय अठ्ठावीस वर्षे, राहणार हिंगणगाव, तालुका हातकणंगले, या महिलेचा गळा आवळून खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. रुपालीचे सासर बागणी, तालुका वाळवा येथे होते, पण तिने घटस्फोट घेतला असल्याने हिंगणगाव येथे राहत होती. ही महिला तीनच दिवसापूर्वी तिचा प्रियकर प्रकाश शेखर हद्दीमणी, वय पस्तीस वर्षे, याच्यासोबत हातकणंगले येथील अण्णाभाऊ साठे समाज मंदिरासमोर राजदीप खोत यांच्या मालकीच्या खोलीत राहण्यास आली होती. सकाळी तिचा मृतदेह खोलीत आढळून आला. याबाबत फिर्याद नागेश धोंडाप्पा काळे यांनी हातकणंगले पोलिसात दिली आहे. हातकणंगले येथे लक्ष्मी औद्योगिक वसाहतीकडे जाणाऱ्या मार्गावर अण्णाभाऊ साठे समाज मंदिरासमोर राजदीप खोत यांच्या मालकीच्या खोल्या आहेत. तीन दिवसापूर्वी संशयित प्रकाश हद्दीमणी व रुपाली गावडे हे येथे खोली भाड्याने घेऊन राहू लागले. संशयित प्रकाश व रुपाली हे दोघेही हिंगणगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील असून दोघेही विवाहित आहेत. संशयित प्रकाशला दारूचे व्यसन होते. त्यातूनच मंगळवारी सकाळी वादावादी होऊन प्रकाश याने रुपाली हिचा दोरीने गळा आवळून खून केल्याचा संशय हातकणंगले पोलिसांनी व्यक्त केला आहे. दरम्यान सायंकाळी हद्दीमणी याला पोलिसांनी अटक केली असून पोलीस स्टेशनचे पोलीस पुढील तपास करत आहेत.